नमस्कार मित्रांनो, डिलिशियस फूड्स मराठीमध्ये आज आपण अगदी गुरुद्वार्यामध्ये मिळतो तसा स्वादिष्ट आणि रसरशीत कडा प्रसाद बनवणार आहोत. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. स्वादिष्ट आणि रसरशीत कडा प्रसाद बनवण्यासाठी सगळ्यात पहिले आपल्याला एका कढईमध्ये एक वाटी तूप घ्यायचं आहे. तूप आपल्याला व्यवस्थितपणे गरम होऊ द्यायचं आहे. तूप गरम झालं की त्यामध्ये आपल्याला एक वाटी गव्हाचं पीठ घ्यायचं आहे. गव्हाचं पीठ आता तुपामध्ये आपण व्यवस्थितपणे मिक्स करून घेणार आहोत आणि सगळ्या गुठळ्या आपल्याला व्यवस्थितपणे मोडून काढायच्या आहेत. गॅसची फ्लेम आपल्याला अगदी लो ठेवायची आहे आणि गव्हाचं पीठ आपल्याला सतत परतत राहायचं आहे. चार ते पाच मिनिटानंतर गव्हाच्या पिठाचं मिश्रण थोडंसं घट्टसर होऊन येईल, पण आपल्याला मंद गॅसवर याला सतत परतत राहायचं आहे. गव्हाचं पीठ हे आपल्याला मंद गॅसवरच परतायचं आहे, कारण त्यानेच आपल्या प्रसादाला चव येणार आहे. दहा ते पंधरा मिनिटं सतत परतल्यानंतर आपल्या गव्हाच्या पिठाचा रंग आता गोल्डन ब्राऊन कलरचा झालेला आहे आणि त्याची कन्सिस्टन्सी देखील आता पातळ झालेली आहे. म्हणजेच हे पीठ आता कडा प्रसादासाठी तयार झालेलं आहे. आता हे पीठ आपण थोड्या वेळ साईडला ठेवूया. आता एका पॅनमध्ये आपल्याला अडीच वाट्या पाणी घ्यायचं आहे. हे पाणी आपल्याला अगदी उकळून घ्यायचं आहे. पाण्याला उकळी फुटली की गॅस बंद करायचा आणि हे पाणी आता आपण कडा प्रसादाच्या मिश्रणामध्ये ॲड करणार आहोत. पाणी ॲड करताना आपल्याला गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे. आता हे पाणी आपण व्यवस्थितपणे गव्हाच्या पिठामध्ये मिक्स करून घेणार आहोत. आता हे कडा प्रसादाचं मिश्रण आपल्याला सतत परतत राहायचं आहे, जेणेकरून त्यामध्ये गुठळ्या होणार नाहीत. चार ते पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की पाणी पूर्ण गव्हाच्या पिठामध्ये शोषलं गेलं आहे आणि पिठाची कन्सिस्टन्सी देखील आता घट्टसर झालेली आहे. आता या स्टेजला आपल्याला प्रसादामध्ये पाऊण वाटी साखर आणि त्यासोबतच एक चमचा वेलची पूड घालायची आहे. साखर आपल्याला व्यवस्थितपणे प्रसादामध्ये मिक्स करून घ्यायची आहे आणि आणखी हा प्रसाद आपल्याला चार ते पाच मिनिटापर्यंत परतून घ्यायचा आहे. चार ते पाच मिनिटानंतर तुम्ही बघू शकता की प्रसादामधून तूप सुटायला सुरुवात झालेली आहे. प्रसादाचा खमंग वास अगदी सगळीकडे दरवळत आहे आणि तुम्ही बघू शकता आपल्या प्रसादाला अगदी गुरुद्वार्यामध्ये मिळतो तशा प्रसादासारखं टेक्स्चर आलेलं आहे. तर मित्रांनो, अगदी स्वादिष्ट आणि चवीला अप्रतिम असलेला हा कडा प्रसाद तुम्ही देखील घरी नक्की बनवून बघा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हॅपी रहा.